जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी दोन हजार अठराच्या बॅचचे I S अधिकारी रोहन घुगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री घुगे यांनी काल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाची सूत्र स्वीकारली. ठाणे जिल्हा हा देशातला एक महत्त्वाचा आणि मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं या निमित्ताने श्री रोहन घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. विविध सोळा ते सतरा डिपार्टमेंट आहेत. या सगळ्या डिपार्टमेंटचा योग्य तो समन्वय राखून आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास करणार असल्याचं देखील यावेळेस श्री रोहन घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. जिल्ह्यामध्ये सध्या पाणी प्रश्न हा मोठ्या प्रमाणात भेडसावतो आहे. हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहोत, असं देखील श्री घुगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी रोहन घुगे, दोन हजार अठरा बॅचचा I S अधिकारी आहे आणि माझे वर्ध्यावरून अ, बदली झालेली आहे आणि मी इथे एकोणीस तारखेला ठाणे जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे. जिल्हा परिषदेमध्ये परिषदमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये काम करावं लागतं. पंधरा ते सोळा आपले डिपार्टमेंट्स असतात आणि त्याच्यामध्ये सर्व बेसिक सुविधांपासून अ, ते डेव्हलपमेंटसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा सेक्टर्सचा समावेश केलेला असतो. मग त्यामध्ये अ, शिक्षण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, पशुसंवर्धन असेल, बांधकाम असेल आणि इतरही सर्व महिला बालकल्याण असे इतर सर्व जसे पंधरा डिपार्टमेंट्स आहेत, त्या सर्व डिपार्टमेंट्सचं ॲट अ टाईम काम करणं हे इम्पॉर्टंट असतं, जेणेकरून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल. तर अशा पद्धतीने सगळ्याच सेक्टर्समध्ये काम करून लोकांच्या समस्या जाणून घेऊन लोकाभिमुख काम करण्याची माझी
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.